नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री baliraja mofat vij ही योजना आता सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मोफत वीज ग्राहकांना मिळणार आहे. याबाबतचा एक जी आर सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा जी आर नेमका काय आहे, मोफत वीज नेमकी कुणाकुणाला मिळणार आहे, या योजनेसाठी कोण कोण पात्र असतील व कधीपासून मोफत वीज मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग यांच्याकडून दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबवण्याबाबत, अशा प्रकारचे या जी आरचं शीर्षक आहे. तर या जी आरची आपण प्रस्तावना अगदी थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय डिटेल पाहूया. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेतकी शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांच्या मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस-, प-, परिस्थिती लक्षात घेऊन शासनाने राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि याच गोष्टीवर हा शासन निर्णय नवीन आलेला आहे. शासन निर्णय असा आहे, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान हवामानात तीव्र बदल होत असून त्यांचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच ही जी मोफत वीज देण्यात येणार आहे या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस व ही योजना एप्रिल दोन हजार चोवीसपासून आता महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता या योजनेसाठीचा कालावधी किती असेल तर सदर योजना पाच वर्षासाठी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे.
मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधी योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच ही जी योजना आहे ती पाच वर्षासाठी शासनाने आखलेली आहे. एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत या पाच वर्षाच्या कालावधीत या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही वीज मोफत मिळणार, कोण कोण यासाठी पात्र असतील ते आपण पाहूया. इथे पात्रता पण दिलेली आहे. राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. म्हणजेच राज्यात साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक, असे सर्व शेतीपंप असलेले सर्व शेतकरी असतील, सर्व ग्राहक असतील, या योजनेसाठी पात्र असतील. या योजनेसाठी त्यांना लाभ मिळेल व एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत पाच वर्षासाठी त्यांना मोफत वीज शासनाकडून मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा हा नवीन gr होता आणि हे मोफत जी वीज योजना आहे त्याची संपूर्ण डिटेल माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा gr तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.